आमदार रोहित पाटील यांनी तासगाव तालुक्यातील अंजनी गावी केले मतदान. शरद पवार राष्ट्रवादीचे आमदार रोहित पाटील यांनी तासगाव तालुक्यातील अंजनी या मूळ गावी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी मतदान केलं आहे. अंजनीमधील जिल्हा परिषद शाळेमध्ये रांगेत उभं राहत रोहित पाटील यांनी आजी भगीरथी पाटील यांच्यासोबत मतदान केलं. यावेळी रोहित पाटील यांच्यासोबत त्यांच्या कुटुंबातील अन्य सदस्य देखील उपस्थित होते. यावेळी रोहित पाटील यांनी या निवडणुकीत महाविकास आघाडीला राज्यात जिल्ह्यात चांगलं यश मिळेल असा आशीर्वाद व्यक्त केला.
आज जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी सबंध जिल्ह्यामध्ये मतदान होत असून या निवडणुकीमध्ये लोक काम करणाऱ्या लोकांना आणि चांगली विचार असलेले लोकप्रतिनिधी निवडून देतील असा विश्वास मला आहे. मी वेगवेगळ्या सभांच्या निमित्ताने आणि सबंध मतदारसंघात देखील फिरलो. लोक महाविकास आघाडीच्याच पाठी आणि तासगाव आणि कवठेमहांकाळ मतदारसंघामध्ये तुतारी आणि आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचा पुरस्कृत असलेल्या उमेदवारांच्या पाठीमागं लोक खंबीरपणे उभं राहतील असा विश्वास मला व्यक्त करायचा आहे. धन्यवाद. जिल्ह्यात एकूण मी जतला होतो, वाळव्याला होतो. महाविकास आघाडीला एकदम पोषक वातावरण निर्माण झालेलं आहे आणि अत्यंत चांगल्या पद्धतीनं मतदान महाविकास आघाडीच्या बाजूने होईल.
Bureau report, SBN Marathi, Sangli, Anjani.